आपल्या मनोज दादाला म्हणणार आहे अडाणी कवार, त्याला बोलायचं कळत नाही. मनोज जरांगेला बोलायचं कळत नाही, तो शिकलेला नाही, त्याला आरक्षणातलं काही कळत नाही, त्याला संविधानाचं काही कळत नाही, मनोज जरांगेला संविधानाचं काही कळत नाही. आणि असं बोलणाऱ्यांना माझं एक उत्तर आहे. आमचा नेता एकनिष्ठ आहे, समाजासाठी तो एकनिष्ठ आहे. मनोज जरांगे इमानदार माणूस आहे. तो गाडी घोडा ते नाही लागत आहे, पद. ज्याला काही हे नाही ते बी आपल्या आपल्या प्रगतीसाठी त्यांचं नाव घेऊ घेऊ, त्यांचं नाव घेऊ घेऊ त्यांना बदनाम करायचा प्रयत्न चालू असते. कोणी उठायचं का त्यांनाच बदनाम करायला निघायचं, पण ते कधी हक्काने नाव घेत नाहीत तसल्यांचं. कुणाचं बी नाव घ्यायचं नाही म्हणतात माझ्यासमोर. काहीतरी अस्तित्व असावं माणसाचं, त्या समोरच्या व्यक्तीने आपल्याला काहीतरी रिप्लाय तर द्यावा, तेव्हा आपण त्याच्यावर काहीतरी बोलावं. जर आपण एखाद्याला बोलत असलो तर काहीतरी आपल्याला आपल्या प्रत्युत्तर भेटलं पाहिजे, तर बोलून उपयोग असते. आमचा अडाणी नेता आहे, आमचा शिकलेला नेता नाही आहे. भलेही त्यांना बोलायचं हे नाही आहे, तुम्ही लय शिकलेले इथं म्हणून तर तुम्ही पैसे बंगले गाड्या जमा करीत फिरत राहिले. आणि त्यांनी काही जमा नाही केलं तरी तुम्ही उगाच उगाच त्यांच्यावर शेण फाकायला तयार असतात. आपल्याच गांडीखालचा अंधार बघावा सगळ्यांनी. मी म्हणते आमचा नेता एकनिष्ठ आहे, समाजासाठी एकनिष्ठ आहे आणि आम्हाला गर्व आहे तो एकनिष्ठ असण्याचा. पूर्ण आमचा समाज मनोजदादा बरोबर आहे, समजलं का? आणि उगाच उगाच आमच्या मनोजदादावर नाव घेऊ घेऊ नाव घेऊ घेऊ नाव घेऊ घेऊ मोठं होण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला वाटत आहे काय आहे, गाडी रोडने चालत असती, गाडी रोडने चालत असते ना, आपल्या गाडीवर ना कुत्रे फुगत राहतात. त्या कुत्र्यांना वाटतं आपण गाडीबरोबरच पळत होतो, गाडी आपल्यापेक्षा आपण गाडीपेक्षा जास्त धावत असतो, पण तसं काहीच नसतंय. इथून एवढं पळलं का ते थांबतात, ते म्हणतात आता काही पळून फायदा नाही, गाडी तर गेली लांब. तसं आहे. त्याच्यामुळं कोणी बी नावात नुसतं वाघ असलं म्हणून वाघाची कामं नाहीत होत आहे. <laughs> काय बोलावं तुमच्यावर, बोलायला काही बोलण्यासारखं सुद्धा नाही आहे. इतके तर नीच लोक आहेत तुम्ही, मनोजदादांवर वाईट बोलणार आहे. ओके, समजलं का? Bye bye.